श्रीमान योगी भाग ब्याण्णवा आपण ऐकत आहात शिवचरित्र शिवभारत. पावसानं झड धरली होती. राजगडाचा आसमंत धुक्याने आणि पावसाने भरून गेला होता. नजर टाकावी तिकडं कड्यावरून कोसळणारे प्रपात नजरत येत होतं. वेगाने खळखळत उतरणाऱ्या ओढ्यांचा आवाज घुमत होतं आणि राज सदर बैठकीत बसलं होतं. मोरपंत अनाजी या मंडळींच्या बरोबर आनंदराव, येसाजी, तानाजी ही ही मंडळी सदरेवरती हजर होती. पुरंदरचा तह झाल्यापासून दोन महिन्यांच्या अवधीत तहाप्रमाणे सर्व किल्ले मिर्झा राजांनी ताब्यात घेतले होते. मोकळ्या केलेल्या गडावरचे गडकरी शिबंदीसह राजांच्याकडे येत होते. राज्य गेलं होतं, फौज राहिली होती आणि आपल्या विश्वासाने गोळा झालेल्या या फौजेचं आता काय करायचं हा विचार राजांना बेचैन करीत होता. अनाजी दत्तोंनी सुचवलं, महाराज दिवस कठीण दिसतात. अवघं बारा किल्लं आणि एक लाखाचा मुलूक, यावरती हा डॉलरला तोलणं कठीण. हा भार कमी करायला हवा. तुम्ही काय सुचवता? राजांनी विचारलं. थोडा फौजफाटा कमी करा, लोक आपलेच आहेत, पुन्हा हाकेला हजर होतील. राजा हसून म्हणाला, केवढी महत्वाची गोष्ट सांगितली अण्णाजी, आणि तीही किती सहजपणे. शास्ता खान आमच्या मुलखात आल्यापासून आज तागायत आमचा बारा मावळ होरपळला गेला. वस्त्या उठल्या, लोक बेघर झाले, पण आमच्या शब्दावर विश्वास ठेवणाऱ्यांचा विश्वास मात्र उडाला नाही. त्यांनी आमची सोबत कधी सोडलीच नाही, ते निष्ठेने जवळ राहिले. आज आम्ही त्यांना चाकरीतून कमी केलं तर गरज लागताच धावत येतील. एवढी विश्वासू माणसं, ती जर हातची सोडली तर मग आमची पारख काय होईल? नाही नाही आजी, आम्ही हे करणार नाही. पण राज, एवढी शिबंदी मुरवायची कुठं? आनंदरावांनी विचारलं, आनंदराव अहो त्यात अडचण कसली? आमच्या अद्याप बारा गड आहे, त्या खालचा मुलूक आहे. ही सवड मिळते तोवर सारे गड मजबूत करून घ्या. सारे शिबंदी गडावर जाऊन द्या, तिचा भार आम्हाला व्हायचा नाही. श्रींच्या कृपेने जे संपादन केलं हे ते त्याचंच आहे. आनंदराव, तानाजी, येसाजी, प्रतापराव, तुम्ही चौघे आमच्या फौजेची व्यवस्था लावा. राजगडावरती आपली खास फौज ठेवून घ्या आणि पावसाळी फौजेचं हाल होऊ न देता त्यांना लवकर किल्ले गाठण्याचा हुकूम द्या. राजा सदरेवरून उठलं आणि आपल्या महालाकडे जाण्यासाठी वळणार तोच कानावर शब्द आले, महासाहेब बोलावतात. राजांनी वळून पाहिलं, पुतळाबाई साहेबा दारात उभ्या होत्या. राजांनी सुस्कारा सोडला आणि ते वळलं. जी व्यथा राजे भोगीत होते तीच व्यथा जिजाऊ साहेबाही सोशित होत्या. जिजाऊ साहेबांचा चिंतातूर चेहरा पाहून राजांचा जीव कळवळून जाईल.
संभाजीराजा ओलीस म्हणून गेले ते जिजाऊ साहेबांनी मनाला फार लावून घेतलं. राजा महालात गेले. जिजाऊ साहेबा राजांची वाट पाहत होत्या. राजांना पाहता त्याने विचारलं, बाळराजांची काही बातमी? उसने अवसानान राजा म्हणाला, काही नाही, पण काळजीचं काय कारण? बाळराजा सुरक्षित आहेत. तुम्ही सांगायचं आम्ही ऐकायचं. जिजाऊ साहेबा म्हणाला, राज ओलीस म्हणून राहिलेलं पोर ते का सुरक्षित समजायचं? मासाहेब, आम्ही अनेक वेळा सांगितलं, आजही सांगतो, बाळराजा इथं जेवढे सुरक्षित नाही तेवढं तिथं सुखरूप आहेत. तो विश्वास नसता तर आम्ही बाळराजांना पाठवलं नसतं, तेवढं कठोर म्हणून आम्ही केलं नसतं. ठीक आहे, जे कराल ते खरं, जिजाऊ साहेबा म्हणाल्या. मासाहेब, आम्ही आमची याद बरी केली होती. सदरेव सारे आले होते असं कळलं. हो मासाहेब, खाली केलेल्या गडांची शिबंदी गडकरी येत आहेत. मग त्यांना काय सांगितलं? अण्णाजी दत्तूने आम्हा सल्ला गेला. राजा म्हणाला, कसला सल्ला? गड गेलं, मुलूक गेलं, आता एवढी फौज ठेवणं परवडायचं नाही, तेव्हा फौज कमी करावी असा सल्ला दिला. मग फौज कमी केली? अहो, फौज कमी करून बिचारे जाणार कुठं? मिर्झा राजांनी साऱ्यांना ठेवून घ्यायची तयारी दाखवली होती, पण बिचारे सरळ आमच्याकडे आले, त्यांना कसं सोडणार? आम्ही सर्वांना ठेवून घेतला, एक लाखांच्या मुलकावर भागणार नाही, त्यासाठी एकदा आमचा कोकणचा मुलूक पाहून यायचं ठरवलं आहे. काही करून माणसं राखायला हवी. काही नसता त्यांनी एवढा पसारा मांडला, त्यांना कुठं वाऱ्यावर सोडणार? आज बारा गड आहेत, या बारा गडांचे बाराशे करायचे झाले तर हीच माणसं करतील. त्या बोलाने राजांना समाधान वाटलं. राजा उठत म्हणाले, आम्ही येतो शिवबा. राजा परत थांबला. जिजाऊ साहेबा म्हणाल्या, आम्हाला बाळराजांना पाहावंसं वाटतं. गेले दोन दिवस आमचा डोळा फुरफुरतोय, जीवाला चैन नाही. म्हणजे कसं शक्य आहे मासाहेब, आम्ही भेटायला गेलो तर ते बरं दिसणार नाही. शिवबा, काय केलं ते? हवं ते करायचं होतं, पण अजान पोरावर टांगती तलवार का धरलीत? अहो मासाहेब, आमच्या विश्वास ठेवा, मिर्झाराच्या शब्दांचे सच्चे आहे. ते बाळराजांना जीवापाड सांभाळते, त्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही. शत्रूचा भरोसा किती द्यावा त्यालाही मर्यादा आहे. ज्यानं तुमच्या मुसक्या आवळले त्या शत्रूचे गोडवे गाता. गैरसमज होतो मासाहेब, शत्रू झाला तरी त्याला समजून घ्यायला हवा, झालं तरी त्याच्या निष्ठेत बदल होणार नाही. पण तेवढी जागा सोडली तर मिर्झा राजांसारखा स्नेही नाही, दिलाचा मोठा कदरदान माणूस. त्याची परीक्षा बघायची असेल तर केव्हाही बघावी.
आम्हाला बाळराजांना पाहायचं आहे, जिजाऊ साहेब म्हणाला. राजांनी जिजाऊ साहेबांच्याकडे रोखून पाहिलं. राजा म्हणाला, ठीक आहे, आज आम्ही मिर्झाराजांना पत्र पाठवतो. मिर्झाराजे बाळराजांना जरूर पाठवतील, पण असं पत्र पाठवणं ठीक नाही, त्यात आमची कमजोरी दिसते. आम्हाला बाळराजांना पाहायचं आहे. तसं होईल, जशी आज्ञा. राजा महालाबाहेर पडलं. सदरेवर जाऊन मिर्झाराजांना पत्र लिहिलं गेलं आणि भर पावसात पत्र घेऊन स्वार गडाखाली उतरला. दोन दिवस गेले, पण जयसिंगांच्याकडून काहीच उत्तर आले नाही. पाऊस थांबला होता. दोन प्रहरी महालात राजा विश्रांती घेत होते. झालेल्या आवाजाने राजांनी डोळे उघडले. दाराशी मनोहरी उभी होती. चेहऱ्यावरून आनंद ओसंडत होता. राजांनी डोळे उघडलेले पाहताच ती म्हणाली, बाळराजा आलं. केव्हा? राजांनी उठत विचारलं. आता हेच. कुठं आहेत? मासाहेबांच्या महालात. ठीक आहे, आम्ही आलो, तू पुढं हो. राजा जिजाऊ साहेबांच्या महाली गेलं. बाळराजांना मांडीवर घेऊन जिजाऊ साहेबा बसल्या होत्या. सोयराबाई, पुतळाबाई, सगुणाबाई महालात हजर होत्या. नेताजी पालकर आजबीने उभे होते. राजांना महालात येताना पाहून नेताजींनी पुढे होऊन मुजरा केला. बाळराजा उठून समोर आले. त्यांनी राजांच्या पायावर मस्तक ठेवलं. प्रेमभराने त्यांना जवळ घेत राजा म्हणाले, बाळराजा, तुम्ही लवकरच मोगलाईचे मनसबदार बनणार आणि अजून मासाहेबांच्या मांडीवर बसता? आम्ही बसणार, मग मनसब मिळणार नाही. मग आम्हाला ती मनसबही नको. साऱ्यांच्या हसण्याने महाल भरला. राजांनी नेताजींना विचारलं, नेताजी, पत्र पाठवलं, मग दोन दिवस का लागलं? आपलं पत्र मिळताच मिर्झाराजांनी बाळराजांना पाठवायचं ठरवलं, पण पाऊस होता. राजाजींना बाळराजांना खूप लळा लागला आहे. बाळराजे भिजतील, आजारी पडतील म्हणून पाऊस थांबण्याची वाट पाहण्याची आज्ञा आली. पाऊस थांबला आणि निघालो. बाळराजा एकदम पुढं झालं. गळ्यातला कंठा पुढं करीत बाळराजा म्हणाला, आबासाहेब, आम्ही येत होतो तर आजोबांनी आपल्या गळ्यातला कंठा काढून आमच्या गळ्यात घातला. हा बघा, छान आहे. राजाने नेताजींना विचारलं, बरोबर कोण आहे? कोणी नाही. नेताजींनी सांगितलं. राजाजी म्हणाले, बाळराजांना घेऊन जा, जितके दिवस ठेवून घ्यायचं तितके दिवस ठेवून घ्या, सावकाश आले तरी चालेल. राजाने जिजाऊ साहेबांच्याकडे पाहिलं. जिजाऊ साहेबांनी नजर चुकवली. राजा म्हणाला, आमची माणसांची पार तशी चुकत नाही. राजा समाधानाने बाहेर पडला. जय भवानी, जय शिवराय.